मित्रांनो, मगर ही पाण्यात राहणाऱ्या धोकादायक प्राण्यांपैकी एक आहे. पण असं असलं तरी देखील त्याला न घाबरता एका व्यक्तीने मगरीशी खेळ खेळला, ज्याची खूप मोठी भरपाई या व्यक्तीला भोगावी लागली. नक्की काय घडलं त्या व्यक्तीसोबत पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये मगर रेंगाळत एका रस्त्यावर पोहोचल्याचे तुम्हाला दिसेल. तिथे एका व्यक्तीची नजर तिच्यावर पडते. त्यानंतर ही व्यक्ती त्या मगरीशी खेळ करण्याचा विचार करते. त्या व्यक्तीने लगेचच मगरीला त्रास द्यायला सुरुवात केली. ती व्यक्ती मगरीच्या कधी तोंडाला हात लावायची तर कधी डोक्याला. त्यानंतर मगर अशी काही काल चवताळली की मगरीने या व्यक्तीवर हल्ला केला. मगरीने या व्यक्तीचा पाय पकडला आणि त्याचे लचके तोडायला सुरुवात केली. मगर त्या व्यक्तीचा पाय जणू काही तोडूच पाहत होती. ज्यानंतर या व्यक्तीने स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा काही फायदाच झाला नाही. मगरीशी पंगा घेऊन आपण मोठी चूक केल्याचे त्या माणसाच्या लक्षात येऊ लागले. ज्यानंतर तो मदतीची याचना करू लागला. यानंतर बाजूलाच कॅमेरा घेऊन उभा असलेल्या व्यक्तीने या व्यक्तीची सुटका केली. व्हिडिओ पाहून हेच समजतंय की गरज नसेल तर तिथे डोकं खुपसायला जाऊ नका. त्याचे परिणाम काय होतात हे तुम्हाला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर कळेलच. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपली ही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.